ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तर तो त्यात काय डेटा काय बदलणार नाही आपला, तो दोन हजार सतराचा त्याच्यात आपल्याला बदल नाही, फक्त ती प्रक्रिया असते. त्या प्रक्रियेनुसार जाऊन राज्य निवडणूक आयोगाकडून आपल्याला त्या सर्टिफाय करून दिली जाते. मागच्या वेळी जे काय, कारण तो डाटा आपला दोन हजार अकराचाच आहे, त्याच्यामुळे त्यात काय बदल होणार नाही आहे. आणि मग तो सोडतीचा वगैरे जो कार्यक्रम आहे तो त्या शेड्यूल यादीचं पण आता अंतिम टप्प्यात आहे. मग जसं शेड्यूल दिलं आपल्याला ह्याचं सोडतीचं ज्या ह्याचं ते आम्ही ते फॉलो करतो. त्यावेळेस सहा लाख समथिंग मतदार होते. आता आपले सध्याचे मतदार आहेत ते नऊ लाख आहेत. जवळजवळ म्हणजे त्या जवळ अडीच ते तीन लाखाचा जो जो आपली डाटा आहे तो त्याच्यावर मग आपलं ठरतं ना की एस सीचे बहुल असलेले मत वार्ड कोणते, मग हे जे वार्ड कोणते, मग ते कॅल्क्युलेशन करून आपण मग आपण अकराच्या सेन्ससनुसार, त्यामुळे म्हणतो सतराला पण हाच फॉर्म्युला वापरला होता. आपल्याला प्रारूप म्हणजे आमची जी वार्ड वाईज जी यादी आहे ते पब्लिश करायचे आहेत. साधारण तुमचं बऱ्यापैकी काम एक आपल्याला ऑनलाईन पोर्टल आहे, त्या ऑनलाईन पोर्टलमध्ये त्यांचे कंट्रोल चार्ट व्हेरिफिकेशन करून तो लोक त्याच वॉर्डात राहत आहेत का, तर आमच्या जवळजवळ ते काम ऑफलाईन झालेलं आहे. आता ऑनलाईन एंट्रीचं काम आहे ते आज आणि उद्या पूर्ण जे लोक आहेत ते करत आहेत आणि साधारणतः मग पुढच्या दोन तीन दिवसात ते ऑनलाईन करून रिवे व्हेरिफिकेशन एकदा जे आमचे प्रॉपर्टी इन्स्पेक्टर आहेत तर त्याच्यामध्ये ते करतील आणि त्यानंतर आपण सहा तारखेला आपण ते पब्लिश करणार आहे. त्यानंतर तुम्हाला काल परवा आपण ह्याचा पण जो आपला शेड्यूल आहे आरक्षणाचा, साधारणतः पहिल्यांदा आता दोन दिवसामध्ये आम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये तिकडे जाऊन साधारणतः एक ते ते जे आरक्षण जे येते किती एस सीसाठी राखीव राहते, किती एस टीसाठी, महिलांसाठी किती, तर ते तर तो त्यात काय डेटा काय बदलणार नाही आपला, तो दोन हजार सतराचा त्याच्यात आपल्याला बदल नाही, फक्त ती प्रक्रिया असते. त्या प्रक्रियेनुसार जाऊन राज्य निवडणूक आयोगाकडून आपल्याला त्या सर्टिफाय करून दिली जाते. मागच्या वेळी जे काय, कारण तो डाटा आपला दोन हजार अकराचाच आहे, त्याच्यामुळे त्यात काय बदल होणार नाही आहे. आणि मग तो सोडतीचा वगैरे जो कार्यक्रम आहे तो त्या शेड्यूलनुसार होईल. तर त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला असं सूचना दिल्या की ते सोडतीचा कार्यक्रम करताना एक दोन आधी रंगीत तालीम घ्या, म्हणजे चुकू नये म्हणून, ते सुद्धा आम्ही त्या शेड्यूलनुसार आम्ही साधारणतः ते करू. त्याच्यामध्ये कसं करायचं, ते सोडत काढताना कसं काढायचं, ते नंबर कसे टाकायचे, ते ते रोल कसं करायचं, त्याला कुठला एकाच रंगाचे हे लावायचे, असे ते डिटेल बऱ्यापैकी ते दिलेलं आहे. ते मतदार यादीचं पण आता अंतिम टप्प्यात आहे. मग जसं शेड्यूल दिलं आपल्याला ह्याचं सोडतीचं ज्या ह्याचं ते आम्ही ते फॉलो करू. ते ते दोन्ही काल आम्ही दोन्हीचा आढावा घेतला मी, तर ते दोन्ही लाईनवर आहे, त्या शेड्यूलनुसार होईल आपलं.
सर
ही आपली एक जुलैची आहे, एक जुलैला जी आली ना तीच आपल्याला यादी मिळालेली आहे.
एक जुलै.
एक जुलै सर जे
सर ते बूथमध्ये किती लोक असणार आहेत म्हणजे मतदार असणार?
म्हणजे तुम्हाला अजून सांगतो, म्हणजे आपला जो डेटा होता ना साधारणतः मागच्या वेळी जे इलेक्शन झालं होतं ना सतराचं, त्यावेळेस सहा लाख समथिंग मतदार होते. आता आपले सध्याचे मतदार आहेत ते नऊ लाख आहेत.
जवळजवळ म्हणजे त्या जवळ अडीच ते तीन लाखाचा जो जो आपली ग्रोथ आहे, म्हणजे कारण ते आपली ती लोकसंख्या नॅचरल हेच आहे ते, म्हणजे ते आपल्या लोकसभेला विधानसभेला जे होते तेच केंद्राची संख्या वाढणार आहे बरीच, कारण जवळजवळ साडेसातशे ते आठशे किंवा नऊशे म्हणले ते मॅक्सिमम नऊशे वोटर एका बूथला असावेत असं साडेआठशे ते नऊशे तो आकडा दिला.
तफावत.
ते एक्झॅक्टली अजून ते फायनल करतील आता यादी वगैरे आल्यानंतर. त्यानंतर आपल्याला मग आता पुढचं काम चालू होईल की त्याच्यात मग बरेचसे जे आपलं तुम्हाला वाटतं पत्रकारांना आम्हाला मदत लागेल की मागच्या वेळेस आम्ही जे काही कुठं कुठं अडचणी झाल्या होत्या, गर्दी झाली होती, हे जर आमच्या लक्षात आणून दिलं आणि मग काही ठिकाणी वाटतं नवीन जागा कुठे चांगल्या असतील की ज्या ज्या ठिकाणी समजा गर्दी होती, मग अल्टरनेट बाबा एखादी शाळा आहे किंवा एखादी म्हणजे जर एक्सेप्शनल कंडिशनमध्ये आपण खाजगी ठिकाणी पण घेऊ शकतो असं आयोगाने दिलेलं आहे. कारण जर खूप गर्दी होत असेल आणि मोठ्या मोठ्या लाईन लागत असतील आणि लोकांना इन्कन्व्हिनियन्स होऊ नये तर ते फक्त अशा कुठल्या एरियात जास्त गोंधळ झाला होता अशा जर लक्षात आणून दिल्या आणि अल्टरनेट जागा कुठल्या ते जर आम्हाला पत्रकारांना बांधवांना कळलं तर नक्कीच आम्ही त्याचा विचार करू. आणि त्याच्यामध्ये झेडो आणि आमचे जे इंजिनियर्स आहेत त्यांच्याकडे तपासणी करून घेणार आहे. त्यामध्ये लाईट, पाणी, रॅम्प असणं, आता ते आयडियली तर असं अपेक्षित आहे की एंट्री आणि एक्झिट वेगळे असावं, पण बहुतेक आपल्या शाळामध्ये तसं नसतं. परंतु लोकांची गर्दी होऊ नये एका जागेवर, त्यांना आता दिवाळीचे दिवस जरी असले तरी आपल्याला ते ग्राउंड फ्लोअरला असावं मतदान केंद्र, जे बेसिक ज्या ॲश्युर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहेत. आता पुढचा टप्पा आमचा हे मतदान यादीचं झालं की पुढचा टप्पा राहणार की मग ते मतदान केंद्र पाहणी, तपासणी आणि त्याच्या किमान आवश्यक सुविधा प्रोव्हाइड करणं हे आपलं काम आहे.
सर, एक दोन प्रश्न होते.
केंद्रांची संख्या देखील
त्यांनी काहीतरी रिपोर्ट पण सबमिट केला होता, I I T मुंबईचं काहीतरी त्यांना ते ओपिनियन घेत आहेत ते. त्यात आता परत रिसेंटली पाऊस आल्यामुळे ते परत डाटा रिसीव, तुम्ही त्या त्याचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत ना त्यांचे तुम्ही एकदा त्यांना विचारा, आम्हाला म्हणले होते महिनाभरात येईल ते, पण आता अपेक्षित आहे महिनाभरात आल्यानंतर मग आम्ही आमच्या ह्याच्यात पण इन्कॉर्पोरेट करू शकतो आपल्याला.
साहेब,
कमी होतील तुमचे ते आपलं रिझर्वेशन जे आहे ना ते दोन हजार अकराच्या सेन्ससनुसार पण त्याच्यामध्ये डाटा असतो तो जो काय अजून काय जे काय असेल त्याच्यामध्ये मग टक्केवारी असते, S C population, S T population,
वाढला असला तरी criteria तेच ठरणार असं त्यांचं म्हणणं आहे.
नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि रिझर्वेशन आहे ते म्हणतो होतं आपलं जे थोडंसं काय झालं आहे ना ॲक्च्युअल पॉप्युलेशननुसार आणि आपलं वॉर्ड फॉर्मेशन ते पण झालं अकराच्या सेन्ससनुसारच झालं, कळलं ना?
थोडक्यात क्रायटेरिया तेच असणार आहे.
दोन वेगळ्या गोष्टी आहेत. ते टेक्निकली झालं आपलं ते कारण काय होतं ते सेन्सस हा महत्वाचा डॉक्युमेंट आहे, त्याच्यावर अल्टिमेटली रिझर्वेशन आपण देतो ना, रिझर्वेशनला कास्टचा जो डाटा लागतो म्हणजे एस सी आणि एस टीचा मेनली, आता पुढच्या वेळेसपासून ओबीसीचा पण येईल कदाचित आता नवीन सेन्ससमध्ये, तर तो जो डाटा आहे तो त्याच्यावर मग आपलं ठरतं ना की एस सीचे बहुल असलेले मत वार्ड कोणते, मग हे जे वार्ड कोणते, मग ते कॅल्क्युलेशन करून आपण मग आपण अकराच्या सेन्ससनुसार त्यामुळे म्हणतो सतराला पण हाच फॉर्म्युला वापरला होता आणि आता आपण जे पंचवीस नाही, ते पुढचा टप्पा आहे ना.
दोन हजार अकराचाच. घ्या.
ते कसं असतं की नाही, टप्पे सांगतो.
नाही नाही ही संख्या वाढलेली
कसं असतं की पहिल्यांदा आपण काय केलं की वॉर्ड ठरवले, वॉर्ड ठरवल्यानंतर आता रिझर्वेशन वगैरे ते पॅरलल गोष्ट आहे म्हणा, परंतु आता एकदा मतदारांचं व्हेरिफिकेशन होतं वॉर्ड लेवलला. आता सध्या काय करतायत ते की वॉर्डमध्ये तो माणूस राहतो का, प्रत्येकाच्या घरी जात आहे आणि तो माणूस ते आपली यादी जी मिळालेली आहे ते पार्ट वाईज मिळाले, म्हणजे विधानसभेचे जे मतदार केंद्र होते त्या वाईज त्याच्या जवळजवळ बाराशे चौदाशे वोटर आहेत ना ते. आता मग तिथे जाऊन बघतायत ते आणि तो माणूस तिथं राहतो का, का कुठल्या वॉर्डात येतो, मग बावीस मध्ये वॉर्डात आहे का चोवीस वॉर्डात आहे, तो लिहून आणतो. म्हणजे आमच्या कारण हे बदल येतात ना, मग ते कुठल्या वॉर्डात आहे त्यानुसार ते त्याचं डिव्हिजन होऊन मग त्या त्या वॉर्ड वाईज याद्या बनतात. आणि या वॉर्ड वाईज याद्या झाल्यानंतर समजा एका वॉर्डात लक्षात आलं की आपल्याला समजा साधारणतः पस्तीस ते चाळीस हजार लोक साधारणतः एका वॉर्डात येत आहेत, तर मग ते वॉर्डाला मग समजा भागिले आठशे किंवा जे काही आपल्याला निवडणूक आयोग सांगेल आठशे साडेआठशे जे काही आपण डिवायडेड बाय समजा चाळीस हजार भागिले आठशे, मग तेवढी मतदान केंद्र आपल्याला क्रिएट करायला लागतील. मग परत आमच्याकडे मागच्या वेळेस किती अवेलेबल होते आणि ह्यावेळेस आपल्याला अजून ॲडिशनल किती लागणार आणि मग त्या लोकांच्या जवळचे कुठले आहेत, असं हे मग ॲक्च्युअल फील्ड सर्व्हिस आहे परत अजून एक. म्हणजे आता जसं आता फक्त तो मतदार कुठल्या मतदारसंघ वॉर्डमध्ये येतो एवढंच करतायत ते, आणि नंतर परत ह्या लोकांना कुठल्या मतदान केंद्राशी जोडायचं हा पुढचा टप्पा.
सर,
आरक्षण सोडतीचं स्थळ निश्चित झालं किती वाजता?
नाही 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 आपलं आपल्या ह्यालाच होईल, आपल्या शक्यतो मोस्टली आपलं हॉल आहे
स्मृतीमध्ये होतात
हुतात्मा हुतात्मा.
होतच मग.
आणि ते आम्ही तो कळवतो म्हणजे आणि अजून एक पत्रकारांच्या मी काल सूचना दिलेली आहे की ती प्रक्रिया ज्या जी आरच्या आधारे होती ते सगळे जे पीडीएफ बनवून सांगितलं, मिळाले माहिती काय ते सगळे जे पीडीएफ आहेत ना ते त्याचे पण आम्ही पीडीएफ बनवून म्हणजे राजकीय पक्ष आणि पत्रकार आणि सगळ्यांच्याच आणि जनरल पब्लिक की ती प्रक्रिया कशी होते, कारण ते टेक्निकल थोडी इश्यू आहे ना, तो कधी कुठला काढायचं, मग ते रिझर्वेशन कसं ठेवायचं, ओबीसी कसा द्यायचा, मग पहिल्यांदा एस सी कशी करायची, ते प्रक्रिया असते.
घेतो सर.
त्याचे सगळे जी आर आम्ही आमच्या वेबसाईटवर पण टाकतो आणि आपल्याला प्रेस नोटच्या माध्यमातून पण देतो. म्हणजे जनरल जे कुठलेही राजकीय पक्ष लोक असतील त्यांना सुद्धा कळेल की बाबा पहिल्यांदा नॉर्मल प्रक्रिया असते, एस सीचं रिझर्वेशन करतो आपण, मग त्याच्या उतरत्या क्रमानं जे वॉर्ड असतात ते लावतो लोक, मग त्यांतले जे काही येतील तेवढं बघतो, ते झाल्यानंतर मग एस टीचे घेतो, एस टी झाल्यानंतर मग ओबीसीचं, ओबीसीमध्ये पण मग प्रकार आहेत, म्हणजे कसं घ्यायचं, मग जिथं समजा दोन किंवा तीन पेज असेल तर तिथलं घेत नाही, मग ते इतर मतदारसंघात ते जाते. प्रक्रिया त्यांनी विहित केलेली आहे, ती प्रक्रिया आपण तुम्हाला सगळ्यांना शेअर करतो.
सर सध्या
हैदराबादात आपण आता झोनलचे अजून हेड ऑफिसचे कामं पूर्ण होत आहेत सर, खड्डे दुरुस्तीचे.
कारण आपण नाही ना, म्हणजे हेड आणि झोनचे एकत्र आहे, साधारणतः एक आठवडाभरामध्ये प्रक्रिया सुरू होईल आणि ह्याच्यामध्ये त्यावेळेस पावसाचं प्रमाण पण जास्त असल्यामुळं आपण मागं आपण गणपतीच्या आधी एकदा घेतला होता हा ड्राईव्ह, पण त्यानंतर परत झालेले कामं सुद्धा उखडले,
एकत्रच. दसऱ्याला पण केलं होतं सर, त्यानंतर मग काम खराब झालं.
त्यामुळे ते बरंच आहे. म्हणजे त्यात ठीक आहे, पावसाचा पण इफेक्ट म्हणा.
नाही, पण पावसावर ढकलून चालतंय का सर?
बऱ्याच ठिकाणी
आपले आपल्याकडून ते योग्य पद्धतीने झाले आहेत काय याचा बी निरीक्षण आपण करणार होता यापूर्वी.
करू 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 करू.
तर काय झालंय, बऱ्याच ठिकाणी आजोराई टाकलाय, काही ठिकाणी तर दगड आले.
रस्ता खोदायचं, केबल खोदायचं का नाही, तर ते फक्त मॅडम ऑटोमॅटिक होईल असं बघायला फक्त
हा.
कोण आहे मॅजिस्ट्रेट?
ते.
कोण कोण केलं सर?
हां,
कोण कोण केलं
पाठपुरावा.
ॲक्विजिशन जे होतं का नाही, ते कलेक्टर साहेबांनी काय काय जे स्टेटस आहे सगळ्याचा ते सांगितलं सगळं.
हां. हां.
आणि मग ते काय काय प्रॉपर्टीचे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आणि त्याचा इश्यू आहे ते बोललं.
हां.
त्याच्यानंतर आता मग ते कलेक्टर साहेब आता ह्या आठवड्यात पाठवणार आहेत, राहिलेले जे आहे ते त्यांना पण नोट पाठवणार वरती काय करायचं ते. त्यानंतर दुसरा विषय झाला की आपला ह्याचा जे आपला एस टी पी प्लांट आहे ना, तो वर्ल्ड बँकेकडून त्याला ॲक्च्युली तो वर्ल्ड बँकेकडे जो प्रोजेक्ट आहे तो त्याच्यासाठी आहे, ड्रेनेजसाठी आहे. त्याच्यामध्ये तो टर्शरी ट्रीटमेंट करून ते एम I D सीला दोन्हीकडची आणि इकडची कसं देता येईल याचं ते त्या एजन्सीला सांगितलं सर.
ते अंतर
म्हणले की अतिशय रस्ता महत्वाचा, तर व्यक्तीनं पैसे द्या असं मागणी होती त्याची, कोणते मला नाव आठवत नाही त्यांचं. तर आम्ही कोर्टात एकदम स्ट्रॉंगली बाजू म्हणले की इसेन्शियल आहे. आता बघू आता कोर्ट फेवरेबली रिस्पॉन्स देईल आणि म्हणजे म्हणजे ह्याच्यासाठी आहे, म्हणजे आपला आदेश देणार आहेत का, ऑर्डरसाठी आहे ना, ऑर्डर क्लोज झाली ना, ऑर्डरच आपल्याला ते म्हणजे त्या दिवशी ते निकाल थोडक्यात त्या त्याची जी मागणी तेवढं ते निकाल जाहीर करणार आहेत ते.
ऑर्डरसाठी हो.
ते अंतर.